नमस्कार सर्वांना. दिवाळीनिमित्त सरकारचा जोरदार निर्णय होणार आहे आणि मात्र सरकारी कर्मचाऱ्यांना याचा मोठा लाभ भेटणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना आता दिवाळी बोनसही भेटणार आहे. कोणती वाढ किती होणार आहे हे सगळं आपल्याला आज पाहायला भेटणार आहे. यासोबतच नवीन नियम काय लागलेले आहेत, किती हजारांपर्यंत वाढ होणार आहे, किती हजार आणि पेन्शनधारकांना नेमका काय याचा फायदा आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला आजच्या व्हिडिओमार्फत जाणून घ्यायच्या आहेत. यासोबतच सरकार दिवाळीनिमित्त लोकांची म्हणजेच काय तर सरकारी कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड करण्यावर का थांबलेला आहे हेही आपल्याला जाणून घ्यायचं आहे. यासोबतच आपल्याला पेन्शनधारकांचे काही नियमही जाणून घ्यायचे आहेत, जे की आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचे आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारचा निर्णय लवकरच जे आहे होऊ शकतो दिवाळीमार्फत, तो कोणता निर्णय आहे हे आपल्याला आजच्या व्हिडिओमधून जाणून घ्यायचं आहे. बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, दिवाळीनिमित्त कर्मचाऱ्यांना काय अपेक्षित आहे. बघा, दिवाळीपूर्वी निर निवृत्त कर्मचाऱ्यांना काय अपेक्षित आहे. किमान पेन्शनमध्ये वाढ म्हणजेच काय तर ई पी एस पंच्याण्णव कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत किमान पेन्शन हजार रुपयावरून अडीच हजारांपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. हे दिवाळीमध्ये सरकारचा आनंदाचा एक बोनस पॉईंट जे आहे निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांना भेटणार आहे. यासोबतच मात्र दिवाळी भेट काय असू शकते तर बघा, दिवाळी भेट पेन्शनधारकांसाठी दिवाळीपूर्वी हा मोठा दिलासा म्हणजेच काय आनंदाची बातमी किंवा दिवाळी गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे, जी की आज जी आहे I B N लोकमतमध्ये बातमी आलेली आहे आणि बातमी जी आहे आपल्याला सत्यता दाखवत आहे. न्यूजमधली बातमी असल्यामुळे यामध्ये नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के जे आहे शक्यता आहे की सरकारी कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना दिवाळी बोनस, दिवाळी भत्ता आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना जे आहे सरकार जे आहे फायदा करण्याच्या मनस्थितीत आहे. बघा, हा निर्णय कोणत्या बैठकीत होण्याचा अंदाज आहे हे सुद्धा आपल्याला बातमीच्या आधारे समजून घेता येतं. ई पी ओच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाची म्हणजेच काय तर सी बी टी बैठक दहा आणि अकरा ऑक्टोबर दरम्यान बेंगळुरू येथे होणार आहे. या बैठकीत किमान पेन्शनवर वाढीवर चर्चा होऊन निर्णय होण्याची शक्यता आहे. बघा, ई पी ओची जी बैठक आहे ती दहा अकरा तारखेला ऑक्टोबर महिन्यात होणार आहे. म्हणजेच काय तर आज उद्यामध्ये ती होईलही बैठक, अद्यापही झाली का नाही याची स्पष्टता नाहीये. न तर एक दोन दिवसात ती बैठक लागल आणि दिवाळीनिमित्त सरकारी कर्मचाऱ्यांना किती बोनस द्यायचं, किती वाढीव द्यायची, यासोबतच मात्र पेन्शनधारकांसाठी काय द्यायचं, या सगळा निर्णय जे आहे आपल्याला पाहायला भेटणार आहे. किमान पेन्शन किती वाढवण्याची शक्यता आहे, प्रत्येकाचा अंदाज असतो की किमान पेन्शनची किंमत जी आहे किती वाढायला पाहिजे दिवाळीनिमित्त? तर बघा, किमान पेन्शन वाढीवर जे आहे सध्याची किमान पेन्शन एक हजार आहे. म्हणजे काय, तर वाढीनंतर किमान पेन्शन अंदाजे अडीच हजार होईल. तर बघा, एक हजारहून डायरेक्ट अडीच हजार म्हणजे अडीच हजार रुपयाची वाढ जी आहे आपल्याला पाहायला भेटत आहे. आणि ही सरकारी कर्मचाऱ्याची, निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी ही दिवाळीची मोठी गिफ्ट जी आहे सरकारकडून देण्यात येणार आहे. आणि हा सगळा जे आहे विविध कामगार संघटना सात हजारापर्यंत वाढवण्याची मागणी करत आहेत, पण अडीच हजारापर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय, तर विविध कामगार संघटना ज्या आहेत त्या ते सांगत आहेत की ही जी रक्कम आहे ती अडीच हजार न करता सात हजारापर्यंत करावी, जेणेकरून कर्मचाऱ्यांना, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांचं घर भागवता येईल आणि दिवाळीची मोठी गिफ्टही भेटेल. आणि सरकारनं हा निर्णय घेऊन अडीच हजारापेक्षा सात हजारांपर्यंत वाढ जी आहे पेन्शनमध्ये किंवा नोकरीमध्ये आपल्या पगारीमध्ये जे आहे करण्यात यावी, असं जे आहे कामगार संघटनांनी पुकारलेल्या मोर्चामधून आपल्याला पाहायला भेटत होतं की सात हजारापर्यंत वाढ करा, छोटी वाढ करू नका, असं त्यांचं म्हणणं होतं. कोणाला फायदा होणार आहे आणि कोणाला नाही हेही आपल्याला आजच्या व्हिडिओमार्फत जाणून घ्यायचं आहे. बघा, कोणाला फायदा होणार आहे, तर या वाढीचा फायदा जे आहे प्रामुख्याने बघा, या वाढीचा फायदा प्रामुख्याने सध्या किमान पेन्शन हजार मिळवणाऱ्या पेन्शनधारकांना होणार आहे. म्हणजे ज्यांची किमान पेन्शन हजार आहे, बघा, ज्यांची किमान पेन्शन हजार आहे त्यांना मात्र या वाढीचा जास्तीत जास्त जे आहे फायदा होताना आपल्याला पाहायला भेटतो. त्यांना जे आहे सात हजारांपर्यंत वाढीव पेन्शन देण्याचा निर्णय सरकारने घ्यावा असं कामगार संघटना म्हणत आहेत. मात्र सरकार अडीच हजारांपर्यंत वाढीवचा निर्णय घेण्याची दाट शक्यता आहे असं बातमीच्या मुख्य गाभाऱ्यातून आपल्याला समजून येतंय. सात हजारांपर्यंत वाढ झाली तर ही पेन्शन आपल्याला पाहायला भेटते चांगल्याच पटीने जे आहे जास्त होणार आहे. जर ही वाढ लागू झाली तर त्यांचे मासिक उत्पन्न अडीच पटीने वाढेल. म्हणजेच काय, तर जवळपास हजाराहून डायरेक्ट अडीच हजारवर जे आहे महिन्याचं उत्पन्न येईल. आणि हे सरकारी कर्मचाऱ्यांनी, कामगार संघटनांनी जे आहे आपल्याला सांगून दिलेलं आहे की तुम्ही जे आहे अडीच हजार वाढवणं करता सात हजार करा, म्हणजे सात पट जे आहे वाढ करायला पाहिजे, जेणेकरून सरकारी कर्मचारी खुश होतील. आणि सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी सध्या तरी सरकार जे आहे काम करत असल्याचं आपल्याला पाहायला भेटत आहे. आणि वेगवेगळ्या संघटना सुद्धा यासाठी तत्पर आहेत. म्हणजेच काय, तर ही दिवाळी आधी जी आहे दिवाळी आधी आपल्याला गिफ्ट पाहायला भेटू शकते. दिवाळीच्या म्हणजेच काय तर दोन चार दिवसाच्या दिवाळीच्या ह्याच्यावरच जे आहे ही आपल्याला गिफ्ट देणार आहे सरकार. बघा, ई पी एस पंच्याण्णव म्हणजे नेमकं काय आहे हा बऱ्याच जणांना प्रश्न येतो. ई पी एस पंच्याण्णव ही एक सामाजिक सुरक्षा योजना आहे. ही योजना कोणती आहे तर समाजाच्या सुरक्षेसाठी बनवलेली योजना आहे. यात कर्मचाऱ्यांच्या पगाराचा आठ पॉईंट तेहतीस आणि सरकारी मदत पगाराच्या एक पॉईंट सोळा दरमहा पंधरा हजारांपर्यंत एकत्रित केली जाते. म्हणजे काय तर सरकारी कर्मचाऱ्यांचा आठ पॉईंट तेहतीस टक्के बरोबर आहे आणि बा सरकारी मदत म्हणून जे आहे पगाराच्या एक पॉईंट सोळा म्हणजे जवळपास नऊ पॉईंट जवळपास तेहतीस चौतीस टक्के नऊ पॉईंट शेहेचाळीस सत्तेचाळीस टक्के जे आहे एकत्रितपणे जे आहे दरमहा करून पंधरा हजारापर्यंत जे आहे एकत्रित केली जाते. म्हणजे काय तर हा लाभ जे आहे जास्तीत जास्त भेटावा. योगदान आणि निधीच्या कमतरतेमुळे पेन्शनधारकांच्या उत्पन्नावर काय परिणाम पडला बघा, तर योगदान आणि निधीच्या कमतरतेमुळे पेन्शनधारकांच्या उत्पन्नावर परिणाम होऊ नये म्हणून सरकार जे आहे किमान पेन्शन सुनिश्चित करते आणि तफावत भरून काढते. म्हणजे काय तर सरकार जे आहे किमान जे आहे पेन्शन सुनिश्चित करते, जेणेकरून <coughs> सगळ्या कर्मचाऱ्यांना जे आहे आपल्याला पेन्शनमध्ये वाढ झालेली पाहायला भेटायला पाहिजे. आता सध्याचे जर आकडेवारी सांगायची झाली तर सध्याची आकडेवारी आपल्यापर्यंत येते अडीच हजारापर्यंत वाढ जी आहे ही होऊ शकते आणि अडीच हजाराची वाढ जी आहे आपल्याला भेटू शकते. दिवाळीच्या सणानिमित्त गिफ्ट आहे आणि ही सकाळी आयबीएन लोकमतची बातमी आहे, त्यामुळे आपल्याला या बातमीवर जे आहे पुष्टी करू शकतो आपण. आणि जास्तीत जास्त स संघटना ज्या आहेत, कर्मचारी संघटना ज्या आहेत कामगाराच्या, त्यांचं म्हणणं आहे की ही वाढ जी आहे सात हजारांपर्यंत करावी. म्हणजे काय तर अडीच हजार ही रक्कम तुटपुंजी होत आहे, याने घर चालवणं मुश्किल आहे. ही वाढ सात हजारांपर्यंत झाली पाहिजे, जेणेकरून आमच्या निवृत्त लोकांना जे आहे चांगला फायदा भेटला पाहिजे, दरमहा त्यांचा जे आहे गुजारा यावर झाला पाहिजे. तर असं सात हजारांपर्यंत वाढ होताना आपल्याला पाहायला भेटू शकतं. किमान अडीच हजारांची वाढ तर अपेक्षित नक्कीच आहे. मात्र कधीपर्यंत तर दिवाळीपर्यंत ही गिफ्ट जे आहे सरकार आपल्याला देऊ शकतं, असं कर्मचाऱ्यांच्या जे आहे मध्ये झालेलं आहे. बघा, हा निर्णय बैठकीत होण्याचा अंदाज आहे. ही सी बी टीची बैठक ज्यावेळेस होईल, सी बी टीची बैठक दहा अकरा तारखेला जी आहे त्यांनी सांगितली होती बंगळुरूमध्ये, मात्र अद्यापही सी बी टीची बैठक झाली का नाही यावर मात्र पुष्टी न झाली. मात्र सरकारी कर्मचाऱ्यांना पगार वाढ, निवृत्ती पेन्शन वाढ जे आहे पाहायला भेटणार आहे, एवढं मात्र या गोष्टीतून आपल्याला निश्चित होतं. त्यांच्यासाठी आनंदाचा दिवस येणार आहे ही गोष्ट मात्र निश्चित होते. मात्र किती होईल तर अडीच हजार होईल का सात हजार होईल हे येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये, दोन ते तीन दिवसामध्ये आपल्याला जे आहे समजून जाईल समजून जाईल. तर त्याच्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना ही आनंदाची बाबच म्हणावं लागेल. व्हिडिओ आवडला नसेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.